नमस्कार, Jagdamba Kushan मध्ये स्वागत आहे. तर आज आपल्याकडे दोन Eeco आलेल्या आहेत, एम एच पंचेचाळीस सांगोल्यावरून गाड्या आलेल्या आहेत. दोन्ही गाड्या दाखवतो. अं, या दोन गाड्या आपल्याकडे नवीन आहेत टोटली. दसऱ्याच्या मुहूर्तावर त्यांनी गाड्या घेतल्या. गाडी घेण्याच्या अगोदर कस्टमरने आपल्याकडे बुकिंग केली होती आणि आज त्यांचा नंबर आला, त्या दिवशी ते आपल्याकडे गाडी बनवण्यासाठी आले. त्या दोन्ही गाड्या एकदम सेम सेम बनवल्या आहेत. ऑरेंज आणि व्हाईट कलर मध्ये आपण गाडी कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि गाडीचा इंटेरियर टोटली बनवलेला आहे. एकदम आपल्या बजेटमध्ये बसेन अशा हिशोबामध्ये इंटेरियरचा लुक एकदा तुम्हाला आपण दाखवून देऊ. तर सुरुवात करूया दरवाजापासून. अशा प्रकारे आपण दरवाजे बनवलेले आहेत. दरवाजा दरवाजे ए टू झेड सगळे दरवाजे बनवले आहेत सेम कलरमध्ये. डॅशबोर्डवरती सेम मॅचिंगचा कपडा टाकलेला आहे. पुढच्या साईडला आपण स्क्रीन बसवण्यासाठी अशा प्रकारचा बॉक्स देखील केलेला आहे. इथं कस्टमर नंतर आपल्या चॉईसने स्क्रीन बसवू शकतात, इच्छा असेल तर, नसेल इच्छा तर राहून गेले. बाकी आपलं जे मेन व्हिडिओ काम आहे ते बेड बनवण्याचं. तर याला आपण असं इन्स्टंटली फास्ट होणारा बेड बनवलेला आहे. त्या बेडमध्ये आरामात हा पूर्णपणे सहा बाय चारचा पूर्णपणे बेड तयार होतो. त्या बेडवर आरामात बसू शकतो, झोपू शकतो कस्टमर. आणि याच्यामध्ये जे कंपनीची फाईव्ह सीटर गाडी येते, तिची जी सीएनजी टँक आहे ते आपण इथं मधोमध फिट केलेलं आहे, ज्यात दिसतंय असेल ह्याप्रमाणे. आणि याचा इन्स्टंटली सीट देखील होतं आणि बेड देखील होतं. सीटची हाईट पण भरपूर नाही, एकदम लिमिटेड आहे. आणि जिथं पुढचा जो स्पेस आहे हा देखील भरपूर आहे, जिथं आपण पाय सोडू शकतो. आणि किती आरामात जरी बसलं तरी डोक्याला लागण्याची टेन्शन नाही वगैरे काय नाही. म्हणजे हाईटचा अजिबात प्रॉब्लेम नाही आपण बेड बनवतो त्याच्यामध्ये. तसेच पाठीमागचा देखील आपण तुम्हाला दाखवून देऊ. ही गाडी जी कंपनी फिटेड फाईव्ह सीटर येते त्याचं आपण रूपांतर नाईन सीटर मध्ये करतो. ते कसं ते तुम्हाला एकदा समजून सांगून देतो. तिथं पाठीमागचं देखील अशा प्रकारे सीट मध्ये कन्व्हर्जन एकदम इन्स्टंटली होतं, ज्याच्यामध्ये कसलीही वेळ घालवण्याची गरज नाही. इथं दोन माणसं बसतात, इथं दोन माणसं बसतात, असे चार माणसं इथं झाले आणि पुढच्या सीटवर तीन माणसं आणि ड्रायव्हर हेल्पर असे मिळून टोटली आठ प्लस वन असे नऊ माणसं बसतात. आणि ह्या सीटची देखील हाईट अजिबात जास्त नाहीये आणि स्पेस देखील पाहू शकता. दोन माणसं एकदम आरामात बसतात आणि पायाचं देखील डिस्टन्स भरपूर राहतं अशा प्रकारे. आता तुम्हाला एकदा इंटेरियर लुक दिसून दाखवतो. इंटेरियर मध्ये आपण वरती जे रूप आहे त्याला अशा प्रकारे सेम मॅचिंगचं कापड मारलेलं आहे. तसे दोन प्रोफाईल पट्ट्या फिरवल्या जेणेकरून गाडीमध्ये पूर्णपणे प्रकाश राहील आणि गाडीला एकदम स्टँडर्ड लुक येईल.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
सांगोल्यावरून.
सांगोल्यावरून. बरं, ओके. गाडी कधी बुकिंग केली तुम्ही आपल्याकडे?
गाडी करून आम्हाला आठ दिवस झाले बुकिंग करून. गाडी आणायच्या आधी बुकिंग केलेली आम्ही.
अच्छा, गाडी आणायच्या अगोदर बुकिंग केली. ओके, ठीक आहे. बरं, आता हे जे आपण काम केलं ते अगोदर बनवून ठेवलं होतं की तुमच्या समोर रेडी केलं? आमच्या समोर रेडी केलं.
आमच्या समोर रेडी.
अच्छा, आणि किती दिवसात तुम्हाला गाडी भेटली बनवून?
आम्हाला सकाळी आलतो, संध्याकाळी गाडी मिळाली
अच्छा, म्हणजे दहा ते सात संध्याकाळपर्यंत तुम्हाला दोन्ही गाड्या कंप्लीट.
मिळाली.
ओके, ठीक आहे सर. काम आवडलं सर तुम्हाला?
काम एक नंबर.
ओके, जसं रील मध्ये पाहिलं सर तुम्ही तसं सेम काम भेटलं का काय बदल वगैरे वाटला तुम्हाला?
नाही, रील मध्ये आहे ते सेम काम आहे.
रील मध्ये भेटलं तसं. म्हणजे आता तुम्ही बऱ्यापैकी एक दोनशे ते तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आले असतील ना, बऱ्यापैकी दोनशे प्लस असेल नंतर.
करून आलो. आणि आम्ही इथं बघायचं तो आलो होतो, आम्ही फक्त फोनवर कॉन्टॅक्ट केला होता.
अच्छा, फोनवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्यापर्यंत आले आणि मग बनवायचं.
आले डायरेक्ट आम्हाला मिळालं एका दिवसात.
अच्छा, ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला असं काय वाटलं नाही ना ज्यावेळेस बुकिंग करणार त्या टायमाला तुम्हाला असं वाटलं नाही ना की आपण बुकिंग करतोय आपले पैसे वगैरे बुडतील किंवा?
नाही नाही, मला तसं काही
ओके, म्हणजे पूर्ण विश्वासाने तुम्ही आपल्यापर्यंत आले.
विश्वास आहे ना.
ओके, तुम्हाला विश्वासाने काम झालं?
हो.
ओके, धन्यवाद sir.
Okay, thank you.